यानंतर बातमी नाशिकमधनं आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्काराच्या प्रयत्नानं अशांत झालेलं नाशिकचं वातावरण हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलंय. रस्ते आणि रेल्वे वाहतूक सुरळीत आहे, मात्र नाशिक शहरांतर्गत आणि जिल्ह्यातील सर्व डेपोमधल्या बस सेवा अद्यापही बंद आहेत. तर सुरक्षेच्या कारणास्तव आजही नाशिकमधल्या बहुतांश शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि 15 दिवसात आरोपीवर चार्जशीट दाखल करण्याचं आश्वासन दिलंय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळेगावात एका अल्पवयीन मुलानं 5 वर्षीय मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केला. ही घटना कळताच संतप्त जमावानं रास्ता रोको सुरू केला आणि बघता बघता हे लोण संपूर्ण नाशकात पसरलं होतं. या आंदोलनात सुमारे 20 गाड्यांचा कोळसा झालाय, ज्यामध्ये ST buses, पोलिसांच्या गाड्या आणि काही खासगी वाहनांचाही समावेश आहे. दरम्यान आज ओझर, गोंदे आणि वाडिवरे गावात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळतेय. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
माझा मुख्य येण्याचा उद्देश हा कुटुंबियांना भेटणं होतं. त्याप्रमाणे त्या कुटुंबियांशी चर्चा झालेली आहे. त्यांच्या भावना मी निश्चितपणे ते मनातून खूप दुखवलेले असणार, दुःख असणार. आपण भेटण्याचा उद्देश असतो की त्यांच्या दुःखावर कुठेतरी फुंकर घालणं आणि त्याच्यासाठी एवढा लांब मी आलो आणि निश्चितपणे आमची सगळ्यांची सहानुभूती आहे. घडलेला प्रकार अत्यंत वाईट घडलेला आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा झालेली आहे आणि येत्या 15 दिवसामध्ये याचं चार्जशीट दाखल होईल अशी आम्ही काळजी घेऊ. आज खऱ्या अर्थाने शांतता प्रस्थापित होण्याची गरज आहे. त्या दृष्टीने प्रत्येक ठिकाणी शांतता समितीच्या बैठका बोलवलेल्या आहेत. आज CP ऑफिसमध्ये सुद्धा अशाच स्वरूपाची बैठक आहे.